दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महिला ही आजच्या युगात कोणत्याही क्षेत्रात मागे नाही. प्रत्येक क्षेत्रात महिला ही पुरुषाबरोबरीने काम करताना दिसून येते. याच पार्श्वभूमीवर दिनांक आठ मार्च रोजी सर्वत्र महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सिन्नर पळसे टोल येथे देखील महिला दिनानिमित्त महिला कामगारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व महिलांना टोल प्रशासन यांनी पगारी सुट्टी जाहीर केली. आपलं घर सांभाळून बाहेर देखील तितक्याच मेहनतीने महिला काम करत असल्याने सर्व महिला कामगार ज्यांनी वर्षभर उत्कृष्ट कामगिरी केली त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी महिलांनी गाण्यावर ठेका धरत आपला आनंद व्यक्त केलाय. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज इथे अध्यक्ष म्हणून आपल्याला आपल्या ज्या भगिनी लाभलेल्या आहेत, मी त्यांना धन्यवाद मानते की त्या श्रीरामपूरवरून आज आलेल्या आहेत इथे. आणि त्यांनी जे तुम्हाला सांगितलंय की तुम्ही सगळ्यांनी जे तुमची युनिटी दाखवा, काही असतील तर तुम्ही नक्की तुमच्या म्हणजे सगळ्यांनी काहीतरी ठरवून काहीतरी करून आपण सक्षम झालं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. आणि
मग आज आपण त्याच्यावरती मोकळेपणाने बोलूया. अजूनही आपल्याकडे ॲड आली तरी टॅबू टॉपिक म्हणतात मेन्स्ट्रुएशनला, मग ती कोणी समोर येऊन बोलत नाही. आपण आपल्या मुलींना देखील समोर येऊन नीट बोलत नाही, किंवा आपली आई आपल्या काळात आपल्या असं काही आलं की निघून जायची, आपल्याला समजून सांगायची नाही. पण आज एकविसाव्या शतकात आपण या गोष्टींवरती मोकळेपणाने बोललं पाहिजे. तुम्हाला कोणाला काही तक्रारी असेल?
प्रथम सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा. एक तर मला बोलायचं म्हणलं की पहिले एवढ्या बहिणीसमोर धडू धडू <laughs> सवय.
विशेष म्हणजे सिन्नर पळसे टोल यांच्या वतीने महिलांसाठी हिरकणी कक्ष तसेच सॅनिटरी मशीन उपलब्ध करून देण्यात आले. यामुळे महिला समाधान व्यक्त करतायत.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज Nashik सिन्नर टोल प्लाझा येथे महिला दिन अतिशय उत्साहामध्ये पार पाडला गेला आहे. या टोलचं वैशिष्ट्य म्हणजे एवढंच आहे की या टोलवरती माझ्या सर्व महिला भगिनी काम करतात. डे आणि नाईट अशा दोन्ही शिफ्टीमध्ये इथे महिला काम करतात आणि मला असं वाटतं त्यांचं जे हे कार्य आहे हे खूप कौतुकास्पद आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज महिला सक्षमपणे सर्व क्षेत्रामध्ये काम करते आहे आणि त्याचंच एक उत्तम उदाहरण आपल्याला या टोलवरती पाहायला मिळतं. महाराष्ट्रामध्ये असे अनेक टोल आहेत जिथे महिला ह्या काम करतात, पण त्यातलं एक उत्तम उदाहरण म्हणजे मला असं वाटतं की Nashik सिन्नर टोल प्लाझा. तर आज मी इथे आले आणि सर्व या महिला भगिनींच्या या चांगल्या कार्यक्रमामध्ये मी सहभागी झाले, याचा मला फार आनंद होतो आणि यासाठी मी सर्वच इथले जे कर्मचारी आहेत, व्यवस्थापक आहेत त्यांचे धन्यवाद मानते आणि परत एकदा तुम्हा सगळ्या पाहणाऱ्या ज्या काही महिला भगिनी आहेत त्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
यावेळी दीपाली करण ससाणे, महासचिव महाराष्ट्र प्रदेश, डॉक्टर काजल मयूर विखे, धनश्री सचिन गीते, कीर्ती प्रथमेश गीते तसेच टोल व्यवस्थापक दीपक वैद्य हे उपस्थित होते. Bureau report, Daksh news, Nashik.